आपण वारकरी,आमचे वार वेगळे चालत असतात एकमेकांवर, छगन भुजबळ यांचं वक्तव्य. आमचं स्टेज वेगळं असतं. आपण वारकरी आहे, आमचे वार वेगळे चालत असतात एकमेकांवर. वेगवेगळे साधू संत या गोष्टी आपल्याला सांगत आलेत. ज्ञानेश्वर माऊली यांनी जगाच्या विरोधात जाऊन सांगितलं. त्यांनी लहान वयात काम केलं, आज त्यांना माऊली म्हणतात. वेगवेगळ्या धर्मात वेगवेगळ्या जातींचे संत झाले. सगळे संत विठ्ठलाची सेवा करणारे, समाज प्रबोधन करणारे, लोकांना जनजागृत करण्याचं काम संत मंडळी करत असायचे. मी विचार करत होतो अभंग म्हणजे काय, तर कधीही न भंगणारा विचार. वेगवेगळ्या पद्धतीने अभंग गातात. अभंग म्हटलं तर तुकाराम महाराज, बाकीच्या ओवी असतील इतर काही. संत तुकाराम महाराज यांच्या नावातच राम आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांना आशीर्वाद दिले. सर्वांची शिकवण एकच आहे, अखंड परंपरा निर्माण केली. प्रेमानं मागितलं तर सर्वस्व देईन, या अभंगामध्ये पावित्र्य आहे. अभंग लेकाबरोबर गवळींनी लिहिल्या. गाथा बुडाल्या म्हणणारे आता गाथा प्रत्येकाच्या मुखात आहेत. अंधश्रद्धाच पाठपुरावा केला नाही, मात्र श्रद्धा असली पाहिजे. आमच्याकडे श्रद्धा वेगळी असते. परीक्षा असली की आम्ही बजरंग बलीला नारळ फोडतो. भक्ती चळवळ सुरू झाली, त्याला पोहोचवण्याचं काम तुकारामांनी केलं. या मंडळींनी हा सर्व भक्तीचा डोलारा उभा केला. अंधश्रद्धेवर तोरे ओढले. ढोंगी लोक खूप आहेत. लोक आज खूप फसतात. समाजाचं दुःख अभंग ओव्या यातून मांडलंय. आज आपण आपण म्हणतो पाऊस आला नाही, इतकाच पडलं तितकाच पडला. आधी नक्षत्र असायचे, आता नाही राहिले, कारण आम्ही या सृष्टीचा खेळ केला. त्यावेळी सांगितलं वृक्षवल्ली आम्हा सोयरी. आपण शेकडो वर्षांनी यांना विसरू शकत नाही. काम करत राहिलं पाहिजे. हे सगळं नेण्याचं काम साधू संत करतायत.
पण श्रद्धा असली पाहिजे. आमच्या श्रद्धा कधी कधी त्या मोठ्या गमतीच्या असतात. परीक्षा असली की आम्ही बजरंगबलीला नारळ फोडावं, घरात आजारी असलं तर ताबडतोब नवस सुरू होतात. बाकीच्या देवाकडे आठवण असं मंदिर जरी असलं तरी आमचा नमस्कार जो असतो त्या परमेश्वराचा इलेक्ट्रॉनिक असतो, इलेक्ट्रॉनिक. दोन मिनिटं मी थांबत नाही, तिकडे इकडे काहीतरी देवकडे झालं. संत कबीराने फार चांगलं म्हटलं, दुःख में सुमिरन सभी करे. जेव्हा दुःख असतं तेव्हा सगळेच पडतात. दुःख में सुमिरन सभी करे, सुख में करे न कोई. दुःख में सुमिरन सभी करे, सुख में करे न कोई. जर सुख में सुमिरन करे तो काय का दुःख. तुम्ही जर आनंदात असताना, सुखात असताना सातत्यानं त्याचं स्मरण करत असेल तर दुःख कशाने होईल? पण दुःख होईपर्यंत वाट पाहू. हे आमची गंमत आहे.
ज्ञानदेवापासून भक्ती चळवळ जी सुरू केली त्याला कळसास नेण्याचं काम संत तुकारामांनी केलं. संत कृपा झाली मार्ग फळा आले, ज्ञानदेव रचिला पाया, उभारले देवालया नामा त्याचा कंद, त्यांनी केला हा विस्तार. जनार्दन एकनाथ खानदेला भागवत, तुका झाला ते कळत भजन करा स्वागत. ही सगळी मंडळी जी आहेत त्यांनी हा डोलारा शहरात आहे मंदिराचा उभा केला भक्तीचा. आणि संत संप्रदायाचे तुकाराम महाराज.